नमस्कार, सर्वांचं स्वागत आहे आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. आता आपण आलेलो आहे, हे बघा आपल्या पाठीमागे बघू शकतात, एकदम अशी छान अशी बाजरी आलेली आहे आणि एकदम डोक्याच्या उंच गेलेली आहे, मस्तपैकी दाट झालेली आहे. आणि शेळ्या पण बाजरीच्या कडेला चरताय ना, मग त्यांना ना थोडंसं गवताची गरज होती, म्हणजे त्यांचं जास्त करून भागत नसतं ना, त्याच्यामुळे त्यांना आणलेलं आहे. शेळ्यांची नावं पण मी तुम्हाला सांगतो, एकदम आश्चर्यजनक तुम्हाला असे नावं दिसेल. याच्यामध्ये नावं आहे शेळ्यांचे कामिनी, कस्तुरी, रुद्रा, डबल अजून महाकाली, डबल करडी, अनेक शेळ्यांची नावं आहे. तुम्ही बघू शकता त्या इथेच निवांत चरताय आणि आपण बाजरीच्याच कडेलाच इथे आता आलो आहे. आणि बाजरी पण बघू शकता तिकडे किती अशी छान मस्तपैकी झालेली आहे. आणि हा ब्लॉग आता कंटिन्यू राहील. मी तुम्हाला आता थोड्याशा गुलतुरीच्या कडेला ना शेळ्यांना चारा खात आहे बघा, चारा खात आहे गुलतुरीच्या कडेला थोड्याशा शेळ्या. ही आपली कामिनी छोटीशीच आहे, हिची आई मेलेली आहे, याच तिच्याच आईच्या सर्व काही शेळ्या होत्या या सर्व काही. आणि या ठिकाणी आपण उपस्थित म्हणजे मस्तपैकी मेन मोक्या म्हणजे पावसाची सक्त टंचाई होती, पण थोडा थोडा पाऊस येऊ येऊ आपलं जे बाजरीचं पीक आहे, सोयाबीनीचं पीक आहे, मटमूग आहे, त्याच्यामध्ये सर्व काही आपल्याला या ठिकाणी बाजरीमध्ये दिसेल. आणि पण बाजरीचे ओलवा पण बघा किती दाट आहे आणि एकदम अशी वल पूर्ण बाजरीला आहे. आणि आता कणसांची वेळ आलेली आहे, बाजरीला कणसं निघण्यास सुरुवात होणार आहे, जेणेकरून बाजरीचं आपल्याला धान्य म्हणू शकतो आपण. बाजरी ती आता हिची डिमांड शेतकरी खूप कमी करायले आहे, पण हे पारंपरिक पीक असल्यामुळे शेतात पण चांगल्या पद्धतीने एकदम रग येतं. आणि याच्यामध्ये जर तुम्ही शेणखत टाकलं ना भरपूर चांगल्या प्रमाणे बघा इथं एकदम शेळ्या चरताय, तिकडे रुद्राईमध्ये अजून 2-3 शेळ्यामध्ये चरताय. ते म्हणू शकतो ना आपण. काही शेळ्या गुलतूर खाताय तर काही जबरदस्त अशा याचा पाला खाताय, बोरीचा पाला खाताय. आणि थोडासा श्रावण सोमवाराचे ना पाळे पण चालू झालेले आहे गावाकडे. एकदम निर्मळ वातावरण, एकदम प्रसन्न वातावरण आहे, ढगाळ वातावरण आहे. बघू शकतात वरती पूर्ण असे आभाळ येतं, छोटासा पाऊस घेऊन येतं, मनाला भरून जातं, एकदम असं प्रसन्न करणारं वातावरण या ठिकाणी आपल्याला दिसत असेल. आणि तुम्ही बघू शकतात पाठीमागे पण बाजरी किती खूप जबर आहे. आणि हा रुद्राना छोटी छोटीशी आपली बाजरी ना ती खात असतो. चल रुद्रा पाठीमागे बा गेला, पाळलाय आपण इथे, शेळ्या संघच असतो ना छोटासा होता, मग पाळला तो घोडी संघ दिवसभर चरत असतो आणि 3च्या नंतर शेळ्या सोडल्या का तो आपल्या संघच असतो. हाय रे छाक, चला इकडं तुम्ही बाबा चला इथून, काय एरीत पडायचं तुम्हाला, येरीच्या बाजूला चरताय बघा, येरीला पण भरपूर पाणी तुम्हाला दाखवतो मी एक मिनटं. आता आपण थोडंसं ना येरीतलं पाणी दाखवण्यासाठी ना बाजरीच्या साईडने आलेलो आहे, शेळ्या पण आलेल्या आहे. आणि काकांची ज्वारी आहे इकडे जे पेरलेलं आहे छोटीशी, कारण की याच्यामध्ये बाजरी उगली नव्हती आणि तुम्हाला येरीचं पाणी दाखवायचं होतं. अंधारामुळे दिसत असेल की नसेल मला काही अंदाज नाही, थांबा एक मिनटं. हे बघा दिसतंय बघा येरीचं पाणी आणि भरपूर असं ही आपली जुनी येर आहे आणि याच्यामध्ये पाणी साचून ठेवलं राहतं ना, कारण की उन्हाळ्यापासून याच्यामध्ये पाणी तसंच साचून ठेवण्याची प्रतिभा होते. चिवचिवाट पाखरांचा या ठिकाणी येतो, शेळ्या पण चरताय, रुद्रा आहे त्यांच्या संघ.
साळुंक्याचा चिवचिवाट, एकदम मनाला प्रसन्न करणारं वातावरण, एकदम सगळीकडे हिरवं असं. शेळ्यांसाठी आता तर काही टंचाई नाही आहे. आणि ज्वारी, बाजरी, सोयाबीन मस्तपैकी आलेले आहे. तुम्हाला एक मिनटं दाखवतो रुद्रा बघ आपला. रुद्रा इधर रा, ए रुद्रा इकडे. रुद्रा गेला तर घाई गडबडीत तिकडे. चंद्रा बघायची का तुम्हाला? चंद्रा, चंद्रा चल तिकडे, तुम्ही खाली जा, खालच्या साईडला जा. चंद्रा गेलेला आहे खालच्या साईड, म्हणजे इथेच उभी. चला हाय रे वा तुम्ही तिकडे. आणि डोंगराच्या पाठीमागे तुम्ही बघू शकतात पाऊस दिसत असेल डोंगराच्या लाईन ते शेडच्या तिकडं पाऊस पण यायला सुरुवात झालेली आहे. आणि हा कमी मिनिटाचा ब्लॉग होतोय असं वाटतंय. चला आपण नॉनस्टॉप बनूच राहू. रिमझिम पाऊस यायला सुरुवात झालेली आहे, मग त्याच्यात काही विषय नाही म्हणलो होतो. चला आता पाऊस पण येऊ राहिला तर तुम्हाला पावसाची पण झलक दाखवतो गावाकडे कसे राहते आपले नगर तालुक्या, नगर जिल्ह्यात. आणि पाऊस पण एकदम चांगल्या पद्धतीने येतोय, थोडासा रिमझिम, कमीच पावसाचा अंदाज आहे, पण काही नाही. येते ना आपण गुलतुराचे असे बी राहता बघा, मी तुम्हाला दाखवतो हातामध्ये. एकदम विषयच नाही ना, बी एवढं छान आहे ना याचं. पण सगळीकडे लई जास्त व्हायला लागले ते आता. शेळ्या नुसते बेच खाते, पिक्केल पिक्केल या काळ्या बिया असतात ना, याच खात असतात, त्याच्यामुळं ना त्यांना तेच आवडत आहे. चंद्रा बिंद्रा सगळं विध आणि या येला पण सुद्धा पाठीमागे आहे. आणि या ठिकाणी चरू राहिले ते आता गुलतूर खाऊन देऊ आपण त्यांना. तुम्हाला दुसरी पाठीमागं तुम्ही बघू शकता ज्वारी बाजरी आपली सर्व या ठिकाणी आहे. लिंब आहे, बावळे, म्हणजे झाडाची पूर्ण आपण ही काळजी घेतोय. झाडं कधीच पाडत नाही. झाडं ही आपली पावसाची एक देणगीच आहे, म्हणजे जगण्यासाठी आपल्याला ऑक्सिजन देते एकदम मस्त. आणि या ठिकाणी शेळ्या पुढे चालले चालण्यासाठी. हाय रे, चला पाठीमागं. चला तर मिळूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत जय शिवराय, जय महाराष्ट्र. तुम्हाला आपला ब्लॉग साधा सिंपल आवडला असेल तर लाईक नक्की करा.